मॉर्निंग झाली होती सकाळ सकाळी. वैष्णवीने रात्रभर झोपून नाही दिलं आणि त्यामुळे मला पण उठायला उशीर झाला आहे. आज शाळेला जायला पण उशीर झाला आहे, पण ठीक आहे, चला. इथे मी आत्ता शाळेत आले आणि मी बसली आहे.
अभी देखेंगे एनिमल, क्या देखेंगे? चुप. एनिमल का क्या आएगा? क्या आएगा? एनिमल. एक रहेगा तो मैनी, वन, और बहुत रहेंगे तो मैनी. ठीक है, तो अभी एनिमल था, हाँ, अभी बहुत सारे तो क्या आएगा? एनिमल्स. क्या आएगा? और पिक्चर एक, अभी एक ड्राइंग रहेगी, अभी एक ड्राइंग अगर इधर है, ठीक है, तो ये क्या हुआ? पिक्चर. और बहुत सारी ड्राइंग है तो क्या होएगा? क्या होगा? पिक्चर. यानी ये जो शब्द है इसके एंड में, कहा एंड में सिर्फ S S S S S S लगाना, बराबर हुआ क्या नहीं? समझा? लगा है हर जगह पे S S S S दिख रहा है लास्ट में? एस दिख रहा है, यानी क्या आया? मैनी, बराबर. और अगर एस नहीं है, सिर्फ शब्द है, तो क्या हुए? वन. क्या हुए?
मी घरी आली आणि वैष्णवी आणि आईची मस्ती चालू होती. ते बघा, ते लोक काय करतात, मी तुम्हाला दाखवते. इथे आई वैष्णवीला असा आवळा भरवते. जवळ आहे ना आई, बघा चाट रिॲक्शन बघा. वैष्णवीची reaction. Once more, once more.
खायचं पण आहे.
माझी आई कापते पिंक पेरू. पिंक पिंक.
थंडीमध्ये पेरू खाल्ल्यावर काय होतं? सर्दी. आणि आम्ही खातो पेरू.
पिंक पेरू. आणि इकडे बघा, लेक मस्त बापाला चिपकली आल्या आल्या. पिल्या, हा डॅडा डॅडा.
आता पिलूला कोणी नको आहे ना पिलू?
डॅडा डॅ. आहे 4, म्हणजे संध्याकाळचे 4. आणि आता मी, आई, माझे मिस्टर आणि पिल्या आम्ही चाललो आहोत शॉपिंगला घाटकोपरला. काय घेतोय काय नाही हे मी तुम्हाला आल्यावर दाखवते. कुठे गेले आई? हे ना.
हे आहे घाटकोपरचं मार्केट. ही आहे वैष्णवी, ती बघा रडते. आणि इथे हिला बघत असं रात्र झालं, चिकन आणि सगळं खाऊन पिल्या झोपली आणि आम्ही पण TV serial बघत बघत झोपतोय. Thanks for watching.